शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या तत्वानुसार शिक्षण, स्वाभिमान आणि प्रगतीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला असून सर्वांनी शिक्षणाला महत्त्व दिले पाहिजे. त्यांनी मानव मूल्यांवर आधारित समाजव्यवस्था घडविण्याचा जो ध्यास घेतला तो आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणारा आहे. संविधान रचताना त्यांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांना देशाच्या केंद्रस्थानी ठेवले. आजचा दिवस सामाजिक न्याय, समानता आणि त्यांच्या शिकवणीचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा दिवस आहे. आपल्याला त्यांनी दिलेल्या अधिकारांची आणि कर्तृत्वाची जाणीव करून देणारा असून आपण त्यांच्या आदर्श विचारांवर वाटचाल करणे हीच खरी त्यांना आदरांजली असेल, असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी केले आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार, महान अर्थतज्ञ, सामाजिक लोकशाहीचे प्रणेते आणि समाजातील तळागाळातील जनतेला न्यायाचा मार्ग दाखवणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन केले आहे. या प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी भंते कश्यपजी, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, समाज बांधव तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
विश्वरत्न आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकाजी कोयटे, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील भाऊ गंगुले, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो. आजच्या दिवशी त्यांना अभिवादन करण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी नागपूर किंवा मुंबई या ठिकाणी जात असतात. अधिवेशन आठ तारखेपासून चालू होते म्हणून मला आज काही तिकडे जाणं जमलं नाही, पण अधिवेशन काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन मी करणार आहे. त्यांचे जे काही विचार समाजाला त्यांनी घालून दिलेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्या शिकवणीप्रमाणे सर्वांनी शिक्षणाला जेवढं महत्त्व दिलं पाहिजे त्या पद्धतीने महत्त्व देऊन पुढे आपल्या समाजाचा उद्धार त्या ठिकाणी करून सर्व या या डॉक्टर साहेब या इकडे.
समाजाचं संघटन करणं शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे पिल्याशिवाय माणूस गुरगुरणार नाही. आणि त्या पद्धतीने जे आता पुढची पिढी आहे यांनी प्रत्येकाने काही ना काहीतरी शिक्षण त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या आवडीनिवडीप्रमाणे त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि आपला समाज सुधारण्याचं काम त्या माध्यमातून केलं पाहिजे. हे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले, त्या पद्धतीने सर्वांनी तो विचार अंगीकारून पुढे आपलं जीवन जीवन व्यतीत करावं अशी विनंती या निमित्ताने करतो. त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी देतो. धन्यवाद.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी सुरुवातीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्व अंमलात आणीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा संदेश दिला त्या समता नावानंच मी माझ्या सर्व संस्था काढलेल्या आहेत. समता पतसंस्था असो, समता इंटरनॅशनल स्कूल असो, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश दिला की वाचाल तर वाचाल, त्या उद्देशानं कोपरगावच्या सर्वसामान्य घरातील नागरिकांसाठी, त्यांच्या मुलांसाठी अभ्यास मंदिर सुद्धा कोपरगावमध्ये समता या नावानंच मी सुरू केलेलं आहे. आणि दरवर्षी समता पतसंस्थेच्या सर्व शाखांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज सुद्धा आमच्या सर्व शाखांमध्ये हा परिनिर्वाण दिन साजरा केला जात आहे. आज पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. धन्यवाद.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.